मम्मी ग, वाचव रे मला. अहो कशाला मारा लागलाय हो साहेब? कालपासून कुठं लागलाय की आम्हाला? सोडावं आम्हाला.
अहो साहेब, कालपासून मारून मारून मी वैतागून गेलो यांना.
आणखी थोडा उशीर मार ह्यांना, नंतर मी काढतो ह्यांना चोपून. ओ साहेब, ओ अहो साहेब, मरायच्या आधीच आम्हाला नरकात गेल्यासारखं वाटतंय हो, सोडावं आम्हाला. ये हवालदार, या ते मधी आहे ना ते खेकडा, त्याला ना आणखी एक दोन फटके दे. काय रे ये बिडकुल्यासारख्या डोळ्यावानी दिसणाऱ्या माणसा, किती मारा लागलायस मला. मला बांधला नसतास ना तुला दावलंच असतो. मी पण किती पैलवान आहे ते. काय रे, किती हे नालायक आहे रे, अजिबात ऐकना झालं. एवढं सगळं झालं तरी ह्याला ना, ह्याला असं आता चोपून काढ. तू एक काम कर, तू जा हवालदार आणि त्या तुझ्या काठीला ना मस्तपैकी पेट्रोलमध्ये डुबून आण आणि नंतर येऊन त्याला बडव.
ठीक आहे साहेब, असंच करतो आता.
हरामखोरांनो, अजिबात ऐकत नाही माझं. हा नालायक कुठले, वादं घालतात आमच्याबरोबर. आता चोपतो बघा कसं तुम्हाला सगळ्यांना, असं चोपतो असं चोपतो की 7 जन्मांपर्यंत लक्षात ठेवील माझं चोपणं. अरे एकदा मला इथून तू खाली तर काढ, मला बांधून घातलायस इथं. एकदा खाली निघालं ना मग तुला धावतो हा खेकडा कसं चावतोय. अरे हरामखोर, तुला काय सोडणार आहे काय मी? तुला ना इथंच लटकवून सोडणार आहे कायमचं, आणि तू ना इथंच लटकून लटकून ना वाळून जाणार. एकदा एकदा मला सोडून तर बघ, सगळ्यात पहिला तुझंच मर्डर करून टाकणार. तुला सोडणार नाही मी, आणि तुला तुझं मर्डर करून ना तुला गटारीत टाकणार आणि या पोलीस स्टेशनला अंगार लावून सोडणार. अरे हरामखोर, लईच वच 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 करा लागलायस की, गब्बस नाही तर घालतो तुझ्या गांडीत एक लातच. अहो साहेब राहू देव, सोडावं आम्हाला. किती आम्हाला उलट लटकवलंय हो कालपासून, सोडावं. सोडू तुम्हा तिघांना एवढ्या लवकर सोडणार मी? अजून तुमचं लई गेम बजवायचं आहे, अजून तुम्हाला बर्फावर नागडं करून तुम्हाला बर्फवर असं झोपवायचं आहे आणि तिथं तुम्हाला बडवायचं आहे. अहो साहेब मला तरी सोडावं, मी तर काहीच म्हणालो नव्हतो, गप्प मारलो होतो मागे, ही दोघंच बोलत होती नुसतं. प्लीज साहेब मला सोडावं.
श्याम्या हरामखोर कुठला, तुला एकट्याला सोडावं आणि आम्ही इथं दोघं मार खायचं म्हणतोयस होय तू? काय रे ये. अरे खेकड्या, काय सांगू रे, कालपासून असंच लटकून आहे रे. कालपासून काहीच खाल्लं नाही, माझ्या पोटात लई दुखा लागलंय रे. अहो साहेब, जरा पाणी तर द्या की हो प्यायला.
पाणी नाही, तुला तर मूत पाजवतो, मूत पिणार काय?
म्हणजे तुम्ही पण तेच पिताय वाटतं.
अरे खेकड्या तोंडाच्या, जरा तुझं तोंड बंद ठेवतोस का नाही? कधीपासून बघा लागलंय, नुसतं चडचड चरचर चरचर बोला लागलंय.
अहो साहेब, फक्त मला तुम्ही एकदा सोडा, फक्त एकदा, आणि ते पण नुसतं 15 मिनिटसाठी. नाही तुम्हाला आणि या पोलीस स्टेशनला अंगार लावलो ना तर माझं पण नाव खेकडा सिंग नाही.
थांब, तुला सोडतो. 15 मिनिटसाठी काय, 15 वर्षांसाठीच सोडून टाकतो. थांब, तुला धावतो आता. अरे ये हवालदार, कुठे गेलाय मरायला? लवकर ये की काठी घेऊन.
अहो साहेब, सोडा की हो, कालपासून आम्हाला तुम्ही मारा लागलाय, खायला दिला नाही, पाणी सुद्धा प्यायला दिला नाही. प्लीज साहेब, सोडा हो आम्हाला.
अरे थांब रे, थांब 5 मिनिट. सगळी सोय करतो तुमच्या खाण्याची, पिण्याची, आंघोळीची सुद्धा सोय करतो आणि तुम्हाला झोपण्यासाठी मस्त अंथरूण सुद्धा घालून देतो.
अरे पप्प्या, तू गप्पच जराच, एकदा मला इथून सुटू दे, मग बघ ह्या पोलीसवाल्याला कसं करतो ते. याच्या गांडीवर एक लात घालतो आणि याच्या तोंडातले 32चे 32 दात मोडून टाकतो.
तुला? अरे एक खेकड्या, तुला तर अजिबात सोडणार नाही. तुला तर अजून लई काय काय करायचं शिल्लक आहे माझं.
अहो साहेब, फक्त 5 मिनिट सोडा मला, 5 मिनिट. 5 मिनिटमध्ये तुम्हाला असला करतो की आरशात तोंड बघितल्यावर स्वतःचं तोंड बघून पण तुम्ही भ्याल.
अरे हरामखोर, तुला अजिबात भीती वाटत नाही? तू कसं बोला लागलायस पोलीसवाल्याबरोबर?
तुम डराओगे और मैं डर जाऊंगा, ये कभी हो नहीं सकता. माँ कसम, चुन चुन के एक एक करके मारूंगा.
अरे खेकड्या, थांब, तू थांब रे 2 मिनिट. आत्ता तेल लावून आला लागलाय तो काठीला, मग तुला धावतो.
पैसे चाटणाऱ्या माणसा, तू काय, तुला काय वाटलं मी काय असला तसला आहे? मी लई भारी माणूस आहे. एकदा मला सोडून तर बघ, नंतर तुला दावतो कसला असते खेकड्याचा हात.
अरे लई बोला लागलायस रे, लई बोला लागलायस. गब्बस, नाहीतर तुला इथंच मी गोळी घालून मारून टाकतो बघ.
मारा की मारा, मग मारून टाका की मला, कशाला बघत उभारलाय? मारा मला, मारा.
अरे ये हवालदार, लवकर ये रे बाबा, मला अजिबात राग सहन व्हायला लागलं नाही. पहिला येऊन या खेकड्याला बघ, ए लवकर.
ह्यो मधला आहे बघ खेकड्याच्या तोंडासारखा, त्याला एवढं बडवून काढ की त्याची उ आ उ आ असा आवाज निघाला पाहिजे बघ ह्याच्या तोंडातून.
ठीक आहे साहेब, पहिला त्यालाच बघतो.
ओ साहेब सोडा, अहो सोडा, सोडा मला, अहो सोडा, आई ग देवा रे, अरे बापरे, आई ग माझा हात, माझं डोकं, माझा पाय, आई ग, आई ग, मला मारू नका, मारू नका, प्लीज साहेब, मला सोडा, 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 प्लीज प्लीज, आई ग. एकदा सोड रे, ए पोलीसवाल्या, एकदा मला सोडून बघ, तुला सोडणार नाही, तुझं लातच घालतो तुला एक.
आत्ता झालं बघ बरोबर. आता मला लई जोरानं भूक लागली आहे. आता पहिला मी जाऊन जेवण करून येतो, नंतर मग आणि चालू करूया यांना कुटायचं.
कोंबड्याची टांग तुझी, काय खातोस रे तू, एवढ्या जोराने आम्हाला बडवू लागलायस. आई ग देवा रे, माझं सगळं अंग दुखा लागलंय. कसला माणूस ठेवला या पोलिसानं मारायला.
चला तुम्ही सगळे जरा रेस्ट करा, तोपर्यंत माझा लंचचा टाइम झालाय, मी मस्त जेवून येतो.
कोंबड्याची टांग या पप्प्याची, या पप्प्याच्या बायकोमुळे आम्ही सगळेजणी मार खायला लागलोय. अरे तुम्हा दोघांना कमी मार पडली रे, सगळ्यात जास्त तर मला बडवून काढलंय त्या पोलीसवाल्याने. कोंबड्याची टांग तुझी खेकड्या, उगाचच कधी रे चुरचूर चुरचूर करतोयस, मग जास्त बोललास की मग जास्त मार तुलाच मिळणार की. पप्प्या हरामखोर, तुझ्यामुळे एवढं मार खायला लागलोय मी. तुझ्या मधी मधी नाही बोललो असतो ना मी, तर आज मी पण इथं उलट लटकलो नसतो. कोंबड्याची टांग तुमची, आता हे सगळं भांडायचं सोडा आणि पहिला ना इथून कसं बाहेर जायचं याचं काय तर काढा उपाय. ए पप्प्या, आपण लई मार खाल्लोय रे, आता पटकनी काहीतरी एक प्लॅन कर रे, इथून कसं पळून जायचं.
A few moments later.
चला रे, आणखी जरा कुटून काढतो तुम्हाला, लई झालं तुमचं आता बोलणं करणं.
आई गं, वाचव रे मला, अरे सोड रे, अरे मारू नकोस, लागतंय. आई गं, किती मारा लागलायस रे, सोड रे आम्हाला, सोड रे. अरे हे पोलीसवाल्या, तू काय खातोस रे, सोड आम्हाला.
चला आता माझ्या चहाचा वेळ झालाय, मी चहा पिऊन येतो, तोपर्यंत तुम्ही रेस्ट करा.